नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तीस एप्रिल दोन हजार चोवीस सायंकाळचे चार वाजलेत. आपण आहोत आर टी ओ टमाटे मार्केटला. जाणून घेण्याचं टमाट्याची आवक आणि बाजारभाव. आवक तर भरपूर दिसतीये. ही एक लाईन आणि त्या बाजूला एक लाईन आहे. आणि आता चार पाच दिवसापासून इकडे आल्यामुळे नेमका अंदाजही सांगता येणार नाही नेमकी काय बाजार होते. तर मी घेतो शेतकरी प्रतिक्रिया आणि बाजारभाव. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Thank you.
नाव सांगा. नाव?
Rama Jadhav, Chatori.
कुठले? Jadhav.
हो, यस.
तांबटीला काय मार्केट आहे आज?
आम्हाला काय आज दिला ना कच्चा मोडून.
परत काल तर बरी होती ना?
मग मग काल बरी होती, पण आज हे काय माल वाढले आज.
काय मागत, काय भाव आहे?
दीडशे, पाऊन दोनशे, पाऊन दोनशे.
फक्त दोनशे नाही?
नाही ना.
बापरे.
ओके.
जाधव साहेबाचं तर म्हणणं आहे लईच परिस्थिती डाऊन आहे. आपण त्यांच्यावर एकट्यावर नाही विश्वास ठेवत, अजून दोन तीन ठिकाणी कन्फर्म करू.
बाय, कन्फर्म करा.
धन्यवाद. हा,
त्यांचा फोटो घेऊन टाका.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार मंडळी.
तुम्ही नाशिकमध्ये आज?
काय करता? जिडं टमाटा तिडं आम्ही.
ओके. मग काय आज इथलं वातावरण?
एकशे सत्तर ऐंशी दोनशे.
राजा भाऊचा घ्या ना, राजा भाऊ संपर्क करा ना.
काल तर तीनशे प्लस ऐकलं होतं.
विरांग विकू आला ना तीनशे
आजही आहे का विरांग तीनशे?
अडीचशे पर्यंत आहे.
हम्म हम्म
हो, राजा भाऊचा घ्या ना संपर्क.
आहे ना. तन्वीर भाऊ बोलले म्हणजे बोलले, सारा काय मार्केटच बोलले.
नाही नाही, राजू भाऊ बोलले, राजू भाऊच्या पुढे काय बोलणार आहे आम्ही?
मग राजभाऊ का हो एक दिवस वाढते एक दिवस कमी होते?
आवकवर आहे गिऱ्हाईक, आवक कमी जास्त होत.
आवक वाढली का कमी होते बाजार?
हम्म, अजून बाहेर लोकल आहे ना.
साधा सोपा नियम आहे.
हा.
साधाच नियम आहे ना, आवक वाढली का बाजार पडते. हा ना. म्हणजे विरांगला आजही मागणी
विरांगला चांगली मागणी आहे.
लोकांनी विरांगच सगळ्या का बरं लावत नाही मग?
उन्हाळ्यामध्ये विनार विरांगला चालतो, लांबच्या रुंदीला मजबूत राहतो.
विरांगच लावायला पाहिजे ना.
दाते साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार
नमस्कार.
ये बाय, ए अरे नमस्कार.
जाधव साहेब नमस्कार. नाही विचारलं नाही का या गँगचं नाव विचारलं ना, म्हणलं आले का नाही, ते म्हणे येणार आहे.
मग त्यांना माहिती आहे.
हा ना
नमस्कार.
असं का, चालेल.
हा, बोला हो समाधान.
ही कोणती व्हरायटी? ही बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट नाही का?
नाही, बासष्ट बेचाळीस.
ही बासष्ट. का हो महाराज,
बोला ना.
काय शेतकऱ्याचं काय चाललंय सध्या नेमकं?
शेतकऱ्यांचं काय आता, शेतकऱ्यांना सरकार मा- मालाला भाव देत नाही.
हा हां
आता हे टमाट्यांना खर्च किती आहे, त्या मानाने एकशे वीस रुपये तीस रुपये भाव परवडत नाही शेतकऱ्यांना.
हा ना हा ना शंभर टक्के तुमचं खरं आहे. पण आजही ती विरांग तांबाटी तीनशे आहे का त्यो?
अहो, विरणला क्लायमेट त्या मापाचं नाही.
हम्म.
आज व्हायरस, इतर रोग, भुरी, डावणी यांनी रानाच्या रानं बसले.
हम्म, हम्म. हां हां हां
आज दहा ते पंधरा दिवसात आज टमाटा पाहायला मिळणार नाही अशी परिस्थिती आहे.
हां हां तरी बाजार नाही.
मग शेतकऱ्यांनी रोज रोज फवारण्या करून शेतकऱ्यांनी दहा सत्तावन्न व्हरायटी कशी तरी दहा सत्तावन्न ही साठ बेचाळीस कशी तरी जगवली.
आणले. हम्म. म्हणजे विरांगला क्लायमेट साथ देत नाही का?
विरानला हो, क्लायमेट म्हणजे आज टेम्परेचर एक्केचाळीस बेचाळीस आहे, त्यामुळं मा माल टिकत नाही.
हम्म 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 हम्म.
सुकवा हा रोग खूप प्रमाणात आहे.
हा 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 नाही, पण सगळे ना जर विरांग लावली तर आपाप माल कमी येईल आणि मा ताम टाईट आहे मार्केट आहे, कायम टाईट राहील.
अं, साहेब तसं नाही ना, प्रत्येक प्रत्येकाने जर विरानच केला आणि जर सुकवा आला तर पंधरा वीस दिवसानंतर आजही पण मार्केटची ती परिस्थिती दिसती का पंधरा वीस दिवसानंतर मा मार्केटमध्ये माल दिसणार नाही. जर सर्वांनी विरानच लावून आणि जर बुरी या रोगाने खराब झाला तर मग मग काय करायचं?
हा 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 ते आहे म्हणा. हा, ही थोडी स्वस्त का होईना पण मग विकते, येते माल पण.
हा हो,
ओके, धन्यवाद प्रतिक्रिया दिल्याबद्दल. थोडी तांबाट्यात नका लावू, झाडे लावा. हे झाडे कमी झाल्याचे परिणाम बरं का, झाडे जगवा.
आम्ही आम्ही ग्रामपंचायत मार्फत अ, प्रत्येकाला झाडे लावा, झाडं म्हणजे प्र प्रत्येक नवरदेव आणि दशक्रिया विधीला झाड गिफ्ट म्हणजे भेट म्हणून देतोय आणि प्रत्येकाकडून ते झाड लावून पण घेतोय.
काय? हां हां हा कोणती ग्रामपंचायत?
चाटोरी ग्रामपंचायत,
अभिनंदनीय काम आहे तुमचं आणि तुमच्या ग्रामपंचायत तुमच्या ग्रामपंचायतीचं शंभर टक्के अभिनंदनीय काम आहे.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
पण फार काळाची गरज आहे बरं का झाडं लावणे आणि जगवणे. आणि मतदान करा, कुणालाही करा पण मतदान करा.
नाही, मतदान शक्यतो मोदींना टाळूनच करा.
हां नाही, हे बघा, हे असं मी नाही बोलू शकत, पण मतदान करा हे महत्वाचा भाग आहे. ठीक आहे, धन्यवाद.
हे हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार. यांनी कुठल्याही मालाला, भाजीपाल्याला म्हणा, ऊसाला म्हणा आणि क आता म्हणा मग ऊसा ऊसाच्या बाबतीतही पण तेच आहे आणि प्रत्येक मालाचा.
हां हां हम्म. हम्म.
आता टोमॅटो म्हणजे फारशी तशी काही लागवड नाही आहे, पण इथं आता तुम्ही बघू शकता इतका काही माल नाही, पण तरी पण टमाट्याला मार्केट नाही.
हम्म. हां
कांद्याचं पण तेच आहे,
हां हां
कांद्याची पण इतकी आवक म्हणजे कमी प्रमाणात आहे कांदा सुद्धा. आज आम्ही दहा दहा पंधरा पंधरा बिघे तंबा कांदे करायचो, तिथं चार चार पाच पाच बिघेच कांदे, तरी पण कांद्याला बाजार नाही. आज हजार पंधराशेच्या वर का कांदा जात नाही. दाखवायला गंज अठराशे, पण आमच्याकडे सरासरी चौदाशे तेराशेच जातो.
हा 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 बरोबर आहे. चला ठीक आहे, कोणाला तरी मतदान करा, तुमचा हक्क आहे तो. धन्यवाद. नाव नाव राहिलं का आपलं?
माझं नाव समाधान विठ्ठल खेलुकर, चाटोरी ग्रामपंचायत उपसरपंच.
धन्यवाद. भाव सांगा आजचा.
आज दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशेपर्यंत.
हम्म हम्म विरांग आहे वाटतं ना अडीचशे तीनशे.
हा, विरंग आहे अडीचशे.
आपली कोणती? बासष्ट बेचाळीस.
हो, बासष्ट बेचाळीस.
ओके.
दीडशे.
हां.
दीडशे दोनशे.
हा, बासष्ट बेचाळीसला आणि दहा सत्तावन्नला कमी मागणी.
हम्म, तिला मागणी कमी आहे.
काय आहे?
हो राजूभाऊ, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही काय रोज अं, भाव पाडीत आहे, उठवीत आहे?
कायच भाव, शेतकरी खर्चच करणार टमाट्याला. चांगला माल चांगल्या भावातच विकतोय ना.
काय भाव विकत आहे?
अडीचशे, दोनशे, तीनशे रुपये बाई, तीनशे रुपये गाडी चालली विरांची.
पाव चिठ्ठी.
ठीक आहे.
खरंच ना? काय भाव दिली पाव चिठ्ठी?
हा, तीनशे रुपये.
मला राजूभाऊ भरोसा नाही.
हा.
हो, चिठ्ठी आण रे दादा.
आणि फार खाली होऊन खाली होऊन ना पावती करत तर थांबणार मी आज. कुठले?
नक्की साडगाव गिरणार साडगाव.
दास ए, विरांगे का?
विरांग.
ओके.